प्रत्येकानं मतदान करावं आणि मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासनाबरोबरच स्वयंसेवी संस्था देखील प्रयत्न करतायत. तर दुसरीकडे मतापेक्षा पोट भरणं महत्त्वाचं या भावनेनं शेकडो ऊसतोड मजुरांची कुटुंब आपल्या गावापासून शेकडो किलोमीटर दूर येऊन पालावर राहत आहेत. शाई लागलेल्या बोटापेक्षा मुलाबाळांची पोट भरणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. हातात कोयता घेऊन उसाच्या शिवारात दिवसभर ऊसतोड करत भाकरीचा चंद्र शोधणाऱ्या मजुरांच्या व्यथा आणि समस्यांवर बी न्यूजनं टाकलेला प्रकाश झोत.
एकीकडं शंभर टक्के मतदान व्हावं म्हणून प्रशासनाचा खटाटोप सुरू आहे. प्रत्येकानं मताधिकार बजावलाच पाहिजे याबाबत रात्रंदिवस प्रबोधन सुरू असताना दुसरीकडं निवडणूक कधी आहे, मतदान कधी आहे आणि निकाल कधी आहे याचा गंधसुद्धा नसलेली अनेक कुटुंब Kolhapur जिल्ह्यात राहत आहेत. मूळची बीड, लातूर, उस्मानाबाद आणि विदर्भातील शेकडो ऊसतोड कुटुंब ऊसगळीत हंगाम सुरू झाल्यामुळं ऊसतोडीच्या माध्यमातून उदरनिर्वाह करण्यासाठी Kolhapur जिल्ह्यात आली आहेत. ऊसगळीत हंगामात चार महिने ऊसतोड करायची आणि मिळालेल्या मजुरीवर उर्वरित दिवस कुटुंबाची गुजराण करायची हेच ऊसतोड मजुरांच्या जीवनाचं सूत्र आहे. त्यामुळं ऊस गळीत हंगाम कधी सुरू होतो याचीही कुटुंब वाट पाहत असतात. यंदा पंधरा ऑक्टोबरपासून गळीत हंगाम सुरू होण्याची घोषणा राज्य शासनानं केली आहे. त्यानुसार अनेक कुटुंब Kolhapur जिल्ह्यात साखर कारखान्यांच्या कार्यक्षेत्रात दाखल झाली आहेत. माळावर पाल किंवा झोपड्या मारून त्यामध्ये दाटीवाटीनं राहणाऱ्या या कुटुंबांना ना थंडीची भीती ना पावसाची काळजी. या कुटुंबातील मुलं दिवसभर शिवारात बागडत असतात आणि उर्वरित वेळ आपल्या पालावर निवांतपणे घालवतात. तर पुरुष आणि महिला पहाटेपासून अंधार पडेपर्यंत शिवारात राब राब राबतात. आपल्या बैलगाडीमध्ये ऊस भरून तो कारखान्याला पोच करेपर्यंत पुरुषांना स्त्रिया मदत करतात. आज एकीकडं प्रत्येकानं मतदान करावं यासाठी राजकीय नेते मंडळी आणि त्यांचे कार्यकर्ते धडपडत होते, तर दुसरीकडं ऊसतोड मजुरांच्या पालावर नेहमीप्रमाणे ऊसतोडीची गडबड सुरू होती.
तुम्हाला मतदान करावंसं वाटत नाही का, असा प्रश्न या ऊसतोड मजुरांना विचारला असता आम्हाला मतदानापेक्षा मुलाबाळांची पोटं भरणं महत्त्वाचं असल्यामुळं आम्ही इकडे आलोय. एकीकडं राजकीय नेते मंडळी आमची सोय करत नाहीत आणि दुसरीकडं प्रशासन आमच्याकडं ढुंकूनही बघत नाही. मग आम्ही तोटा सहन करून आणि पोराबाळांना उपाशी ठेवून कशासाठी मतदानाला जायचं, असा प्रश्न ही कुटुंब उपस्थित करतात.
मतदानापेक्षा आम्हाला पोट पोटाचं महत्वाचं आहे ना. का आता तिथं मतदान केलं तर आमचं काय थोडंच ऊस तोडायचं वाचवणार आहे कोणी इथं? आम्ही त्यामुळे पो- पोट महत्वाचं आहे. तुमचं मतदान बरोबर आहे, त्यांना मतदान पाहिजे, पण इथं हंगाम एक तर किती दिवस झाला आता कारखाने येऊन आठ दिवस झाले आम्ही इथं बसलोय, अजून कारखाने सुरू नाही.
विधानसभा निवडणुकीमुळे अनेक कारखान्यांचा गळीत हंगाम पूर्ण क्षमतेनं सुरू झालेला नाही, त्याबद्दलही या मजुरांमध्ये अस्वस्थता आहे. एकूणच ना मतासाठी ना नेत्यासाठी आमचा संघर्ष वीतभर पोटासाठी असं म्हणत शेकडो ऊसतोड कुटुंब मतदानापासून शब्दशः कोसो दूर आहेत एवढं नक्की. बी न्यूजसाठी कॅमेरामन बंटी पाटीलसह ताज मुल्लाणी.